स्पर्धा परीक्षेच्या जगात देशात लाखो विद्यार्थी स्वप्न साकार करण्यासाठी जीव तोडून अभ्यास करत असतात, तर अनेक जण यामध्ये यशही मिळवतात. या परीक्षेत टॉपर्स म्हणून यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची यशोगाथा तर कित्येकदा अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा बनते. मात्र काहींचं यश आणि कष्ट पाहून दुसऱ्यालाही समाधान वाटतं, कारण हे यश अनेक संकटांचा सामना करत आणि संघर्षाच्या वाटा तुडवीत संपादन केलेलं असतं. अशीच एक प्रेरणा अनाथ आश्रमात वाढणाऱ्या आणि I A S topper होणाऱ्या मोहम्मद अली शिहाबची आहे. I A S topper ते जिल्ह्याचे उपायुक्त हा त्यांचा प्रवास कसा होता याच बाबत आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. मोहम्मद अली शिहाब यांचा जन्म केरळमधील मल्लापुरम जिल्ह्यातील एडवन्नापारा या गावातील आर्थिक अडचणीत असलेल्या अत्यंत वंचित कुटुंबात त्यांचा जन्म झाला. कुटुंबाच्या हालाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना लहान वयातच वडिलांसोबत काम करावं लागलं. मात्र त्यातही त्यांच्या वडिलांचं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दीर्घ आजारानं निधन झालं. शिहाब फारच लहान होते जेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांचे कमकुवत खांदे घराची जबाबदारी स्वीकारू लागले. त्यांच्या आईचंही फारसं शिक्षण झालेलं नव्हतं. कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी कोणतंही उत्पन्नाचं साधन नव्हतं. परिस्थिती इतकी बिकट होती की शिहाबला अनाथ आश्रमात पाठवावं लागलं. शिहाब अनाथ आश्रमात दहा वर्ष राहिला. याच काळात त्यानं वाचन आणि अभ्यासही सुरू केला. शिहाबने इतिहासात बी एची पदवी मिळवली. डिग्रीनंतर प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणूनही काम करायला सुरुवात केली. दरम्यान त्यानं अनेक नोकऱ्यांमध्ये यशही संपादन केलं. लिपिक, शिपाई, जेल वॉर्डन, वनपाल आणि रेल्वे तिकीट कंडक्टरच्या निवडीसाठीही त्यानं परीक्षा दिल्या. शिहाबनं I A S अधिकारी बनून वंचितांची सेवा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळेच एका संस्थेत तो सामील झाला. त्याच्याकडे तयारीसाठी जास्त वेळही नव्हता. त्याची तयारी सुरळीत करण्यासाठी त्यानं केरळमधील नागरी सेवा प्रशिक्षण संस्थेतील प्राध्यापकांची मदतही घेतली. याच दरम्यान आयुष्यानं त्यांच्यासाठी पुन्हा एक आव्हान उभं केलं. त्यांच्या मुलीचा जन्म हाताच्या अर्धांगवायूने झाला. नागरी सेवा परीक्षेच्या अभ्यासादरम्यान आणि परीक्षेदरम्यान त्याला रुग्णालयाच्या फेऱ्या कराव्या लागायच्या. त्यामुळे त्याला त्याचा क्लास सोडावा लागला. मात्र त्याने तयारी सोडली नाही. घरी राहून मोठ्या जिद्दीनं अभ्यास चालूच ठेवला. त्याच्या मार्गावर आलेल्या सर्व आव्हानांना तोंड देत त्याच्यासारख्या लोकांची सेवा करण्याचा निर्धार करून त्यानं शेवटी दोन हजार अकरा मध्ये नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण केली. शिहाबनं दोन हजार अकरा मध्ये तिसऱ्या प्रयत्नात यू पी एस सी उत्तीर्ण करून तीनशे पैकी दोनशे एक गुण मिळवून ऑल इंडिया रँक दोनशे सव्वीस वर आपलं स्थान बनवलं. अनाथ आश्रमात शिकवलेली शिस्त आणि परीक्षेची तयारी करताना मिळालेले मार्गदर्शन याशिवाय त्याचं स्वप्न साकार होऊच शकलं नसतं असं शिहाब म्हणतो. मर्यादित सुविधा आणि वेळेचा अभाव असूनही त्याच्या मेहनतीने त्याने अभ्यास केला आणि यश संपादन केलं. शिहाब म्हणतो, तुमच्या समोर असलेल्या आव्हानांपेक्षा तुम्ही स्वतःला जास्त भक्कम बनवा, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकाल. शिहाबकडे आता त्याच्यासारख्या अनेक लोकांचे नशीब बदलवण्याची ताकद आहे. तो दुर्गम गावातील लोकांच्या भल्यासाठी काम करतो. शिहाबचा हा प्रवास आज देशातील अनेक वंचित तरुणांसाठी प्रेरणास्थान आहे.
सर्व शक्यता आणि मर्यादित संसाधने असतानाही शिहाब हे करू शकला, हे फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर. आजही अनेक संकटांशी झुंजणाऱ्या पण स्वप्नपूर्तीसाठी पाय रोवून कष्ट करणाऱ्या हजारो लाखो विद्यार्थ्यांसाठी मोहम्मद अली शिहाब ही एक मोठी प्रेरणा आहेत. त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी आवाज मराठीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.